नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचा विजयाचा इतिहास आणि सध्याच्या विजयी उमेदवाराची माहिती. चला तर सुरुवात करू. अहमदनगर जिल्हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा असून येथील राजकीय परिस्थिती कायम चर्चेचा विषय असते. चला तर तालुका वाईज माहिती पाहूया. शिर्डी. शिर्डी या ठिकाणावरतून यंदाचे उमेदवार आहेत राधाकृष्ण विखे पाटील. संगमनेर. संगमनेरमधनं यंदाचे विजयी उमेदवार आहेत अमोल खताळ. राहुरी. राहुरी या मतदारसंघातून यंदाचे विजयी उमेदवार आहेत शिवाजीराव कर्डिले. अकोले. अकोले या ठिकाणावरतून यंदाचे विजयी उमेदवार आहेत डॉक्टर किरण लहामटे. नेवासा. नेवासा या ठिकाणावरतून यंदाचे विजयी उमेदवार आहेत विठ्ठलराव लंघे. शेवगाव पाथर्डी. शेवगाव पाथर्डी या मतदारसंघातून यंदाचे विजयी उमेदवार आहे मोनिकाताई राजीव राजा. अहमदनगर. अहमदनगर शहरातील यंदाचे विजयी उमेदवार आहेत संग्राम भैया जगताप. पारनेर. पारनेरमधनं यंदाचे उमेदवार आहेत काशीनाथ दाते. श्रीगोंदा. श्रीगोंदा या ठिकाणावरतून यंदाचे विजयी उमेदवार आहेत विक्रमसिंह पाचपुते. कोपरगाव. कोपरगाव या शहरातून यंदाचे विजयी उमेदवार आहेत आशुतोष काळे. ही होती अहमदनगर जिल्ह्यातील विजयी उमेदवाराची संपूर्ण माहिती. अशाच महत्त्वाच्या विषयावर अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.